राकेश झुनझुनवाला यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून अनेक हजार कोटींची संपत्ती कमवली. त्याच्यामध्ये जर म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे, अनेक शेअर्समध्ये त्यांना चांगला प्रॉफिट झाला, पण मेजॉरिटी प्रॉफिट किंवा राकेश झुनझुनवाला राकेश झुनझुनवाला झाले त्याच्या मागे तीन शेअर्सचा हात आहे. त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे ल्युपिन, दुसरा आहे टायटन आणि तिसरा आहे क्रिसिल. हे शेअर्स आपल्याला माहिती आहेत. पण तुम्हाला हे माहिती आहे का की ज्या वेळेला झुनझुनवालांनी टायटनचा शेअर खरेदी केला किंवा ल्युपिन खरेदी केला, तर या दोन शेअर्समध्ये एक कॉमन गोष्ट अशी होती की त्यावेळेला त्या कंपन्या त्यांचा जो पास्ट परफॉर्मन्स होता मागच्या 5-6 वर्षाचा तो काही चांगला नव्हता. त्या शेअर्सनी त्या कालावधीमध्ये चांगला रिटर्न दिलेला नव्हता, कुणीच या शेअर्सकडे बघायला तयार नव्हतं. आणि राकेश झुनझुनवालांना त्या कंपन्यांचं पोटेन्शियल कळलं, कोणीच लक्ष देत नव्हतं आणि पोटेन्शियल होतं. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यालाच आपण Contra Investing असं म्हणतो. Contra Investing म्हणजे काय की एखादा ॲसेट आहे, एखादा शेअर आहे ज्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे पण लोक त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. आता लोक लक्ष देत नाही त्याच्यामध्ये म्हणजे एक हर्ड मेंटॅलिटीज आपण बघितली. मी आता बऱ्याच गुंतवणूकदारांना भेटतो, अनेक माझे क्लायंट आहेत, तर रोज काही ना काही कारणाने त्यांच्याबरोबर बोलणं होत असतं. तर एक रिसेन्सी बायस असतो. रिसेन्सी बायस म्हणजे काय की मागच्या 2, 3, 4, 5 वर्षात ज्या ॲसेटनी किंवा ज्या फंडनी किंवा ज्या शेअरनी चांगला रिटर्न दिला आहे तर लोकांचं त्याच्यावर विश्वास जास्त असतो किंवा त्या ॲसेटकडं कल जास्त असतो. आणि लोकांना असं वाटतं की जे मागच्या 2, 3, 4 वर्षात झालंय तेच कायम इथून पुढं होत राहील. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये तसं होत नाही. उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर आता मागच्या 2020 ते 2025 म्हणजे 5-6 वर्षामध्ये इक्विटी फंड्सने खूप चांगला रिटर्न दिला आहे. म्हणून आम्ही एक आत्ताच रिसेंटली एक व्हिडिओ केला होता की इक्विटी फंड्समध्ये लॉस होऊ शकतो वगैरे, त्यात आम्ही सगळे कारणं दिलेत. आणि हे काही एक प्रेडिक्शन नाही आहे, त्याच्या मागं अनेक अनेक वेळेला हे झालेलं आहे. जगात 100-200 वर्षाचा जेवढा शेअर मार्केटचा इतिहास आहे त्याच्यामध्ये ही हर्ड मेंटॅलिटी आणि रिसेन्सी बायस आहेच आहे. पण तो एवढा स्ट्रॉंग असतो, म्हणजे त्या व्हिडिओवर जर तुम्ही कमेंट्स बघितल्या तर लोकांनी अक्षरशः इतकं ट्रोल केलंय मला. आणि हा माझा काही पहिला अनुभव नाही आहे. 2009 पासून मी मार्केटमध्ये आहे. तुम्ही 2013-14चं मी बघितलेलं आहे, त्यावेळेला मार्केट एवढं म्हणजे 2009 ते 14मध्ये मार्केटने अजिबात रिटर्न दिलेलं नव्हतं आणि 14मध्ये कोणी शेअर्स हात लावायला तयार नव्हतं. पण 2014 ते 19मध्ये ज्या प्रकारची तेजी झाली, विशेषतः स्मॉल कॅपला तर कोणी म्हणजे बघतही नव्हतं. तुम्ही फंड्स एखादा समजा स्मॉल कॅप फंड आहे किंवा इक्विटी फंड आहे, तर 2012, 13, 14मध्ये जर तुम्ही इन्फ्लोज आणि आउटफ्लोजचा आकडा बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की इन्व्हेस्टर काय करत होते. तर कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हतं. पण 2014 ते 19मध्ये याच फंड्समध्ये खूप चांगला रिटर्न मिळाला.
2018चं उदाहरण बघा, 17-18चं काय झालं होतं की मागच्या 3-4 वर्षामध्ये स्मॉल कॅप्सनी खूप चांगला रिटर्न दिला होता. त्याच्यामुळं प्रत्येकाला स्मॉल कॅप फंडमध्ये गुंतवणूक करायची होती. आणि झालं काय शेवटी 2018मध्ये LTCGचा निर्णय घेतला गव्हर्नमेंटनी आणि स्मॉल कॅप्समध्ये वन सायडेड फॉल चालू झाला. जवळपास 1.5-1.75 वर्ष तो कोविडपर्यंत चालला. स्मॉल कॅप इंडेक्स जवळपास 70% खाली आला होता. आता ज्या वेळेला तो खाली आला 2019-20मध्ये ॲक्च्युली स्मॉल कॅप्समध्ये संधी होती. आम्ही तर आमच्या क्लायंटला सांगत होतो की इन्व्हेस्टमेंट करा, पण त्यावेळेचे जर तुम्ही आकडे बघितले तर 2019-20मध्ये स्मॉल कॅप फंड्समध्ये आउटफ्लो होते, म्हणजे लोक पैसे काढून घेत होते. याचा अर्थ काय आहे की ज्या वेळेला लोक गुंतवणूक करत होते 2017मध्ये त्यावेळेला ॲक्च्युली रिस्क होती, त्यावेळेला पैसे काढून घ्यायला पाहिजे होते. 2019-20मध्ये ज्यावेळेला ॲक्च्युली पैसे टाकायचे होते त्यावेळेला लोक पैसे काढून घेत होते स्मॉल कॅप फंड्समध्ये. असे उदाहरणं तुम्हाला मी गोल्डचं सांगतो. 2021मध्ये गोल्डला कुणी बघत नव्हतं, कुणी गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार नव्हतं. कारण काय, मागच्या 7-8 वर्षामध्ये जर बघितलं तर म्हणजे 2000 साधारण मला वाटतं 14-15 ते 2021 जर तुम्ही गोल्डचा चार्ट बघितला तर त्याच रेंजमध्ये गोल्ड होतं, फार काही त्याच्यात रिटर्न नव्हतं. पण आज बघा 2025मध्ये प्रत्येकाला गोल्डमध्ये पैसे टाकायचे का, तर आता मागच्या 3-4 वर्षाचा रिटर्न चांगला आहे. हाच प्रकार तुम्ही फार्मा फंड्समध्ये बघा. 2023ला आम्ही फार्मा फंड्समध्ये बाय कॉल दिला होता. 2023च्या मागं 7-8 वर्ष जर बघितलं तर फार्मा फंड्समध्ये काहीच रिटर्न नव्हतं, त्याच्यामुळे कोणीच फार्मा फंड्सला हात लावायला तयार नव्हतं. पण तीच संधी होती. आणि मागच्या 1-1.5 वर्षात जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त रिटर्न सेक्टरल जर आपण विचार केला तर फार्माने दिलाय. सांगण्याचा हेतू काय आहे की Contra Investing हे वर्क होतं. ज्या वेळेला लोक एखाद्या ॲसेटमध्ये उत्स्फूर्तपणे गुंतवणूक करतायत त्याच्या मागं केवळ एक आणि एकच कारण असतं, मागच्या 3-4-5 वर्षाचा त्या ॲसेटचा किंवा त्या फंडचा किंवा त्या शेअरचा परफॉर्मन्स चांगला असतो. आणि मग प्रत्येकाला फोमो असतो की बाकीच्यांनी त्यात कमवलेत तर माझंही त्याच्यामध्ये एक्सपोजर पाहिजे. आणि या फोमोमध्येच काय होतं की आपण चूक करतो. तर सांगण्याचा हेतू असा आहे की ज्या वेळेला एखाद्या ॲसेटमध्ये लोक पैसे काढून घेत आहेत त्या ॲसेटमधून, त्यावेळेला आपण प्रॉस्पेक्ट्स बघितले पाहिजेत. जसं झुंझुनवालांनी ल्युपिन आणि टायटनचं काय बघितलं, प्रॉस्पेक्ट बघितलं, त्यावेळेला कोणी इन्व्हेस्टमेंट करत नव्हतं, पण झुंझुनवाल्यांनी केली आणि नंतर मग शेअर वाढल्यावर मग प्रत्येकाने घेतले. पण झुंझुनवालांना जो प्रॉफिट झाला त्यावेळेला इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे तो बाकीच्यांना झाला का नाही झाला, कारण ते टायमिंग महत्त्वाचं होतं. तसंच आहे की ज्यावेळेला लोक एखाद्या ॲसेटमधून पैसे काढून घेत आहेत, याचा अर्थ रिसेंट परफॉर्मन्स खराब आहे म्हणून ते काढून घेतात, तर आपण त्यावेळेला जर प्रॉस्पेक्ट इव्हॅल्युएट केले आणि जर प्रॉस्पेक्ट चांगले असतील आणि आपण कॉन्ट्रा कॉल घेऊन जर थोडंसं डेअरिंग करून त्याच्यामध्ये SIPच्या माध्यमातून जर इन्व्हेस्टमेंट केली तर चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला सगळे लोक एखाद्या ॲसेटवर उड्या मारतायत किंवा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत तर त्यावेळेला आपण त्याचं व्हॅल्युएशन बघितलं पाहिजे की या पॉईंटला इन्व्हेस्टमेंट करणं खरंच फायद्याचं आहे का, आपण अडकू शकतो का.
आणि मोस्ट ऑफ the केसेसमध्ये तसंच होतं, कारण का हे सगळा जो खेळ आहे तो सायकोलॉजीचा आहे. तर एस्पेशली जे मार्केट लिंक्ड इन्स्ट्रुमेंट्स आहेत, म्हणजे जे फ्लक्च्युएट होतात, त्याच्यामध्ये गोल्ड, सिल्वर असेल किंवा म्युच्युअल फंड असतील किंवा शेअर्स असतील, तर याच्यामध्ये Contra Investing नक्कीच वर्क होतं. राकेश झुनझुनवाला, राधाकिशन दमानी, अगदी वॉरन बफे सारखे मोठे मोठे उदाहरणं आहेत. फक्त कॉन्ट्रा इन्व्हेस्टिंगमध्ये एक प्रॉब्लेम असा असतो की सगळं जग एका दिशेला जात असतं आणि आपण दुसऱ्या दिशेला जात असतो. त्याच्यामुळं तो एक आपण एकटे पडलेला असतो आणि तिथं इमोशन्स कंट्रोल करणं थोडं अवघड असतं. आणि लोक, जसं मागच्या व्हिडिओवर तुम्ही बघितलं असेल की इक्विटी फंड्सवर लोकांचा इतका विश्वास आहे, ते कमेंट्समधून तुम्हाला कळेल. तर ऐकून घेण्याचं किंवा ते समजून घेण्याची लोकांची मानसिकता नाही आहे. एवढी ती नशा असते, ज्यावेळेला पास्ट परफॉर्मन्स असतो त्यावेळेला ती नशा असते. आणि त्यावेळेला आपण एक्झॅक्टली जर उलटं केलं, लोक ज्यावेळेला गुंतवणूक करतायत त्यावेळेला आपण जर गुंतवणूक नाही केली आणि लोक ज्या वेळेला पैसे काढून घेतात त्यावेळेला आपण इव्हॅल्युएट करून, प्रॉस्पेक्ट चेक करून जर सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट केली तर खूप चांगला रिटर्न मिळतो. Contra Investing हा गुंतवणूकदारांसाठी यशाचा राजमार्ग आहे असं म्हटलं तर ते.